सांताक्रूझ येथील उच्चशिक्षित बौद्ध तरुण 11 एप्रिल 2024 रोजी गोरेगाव येथे इव्हेंट कंपनीमध्ये मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह या पदावर रुजू झाले होते. 3 दिवस काम केले. त्यानंतर 14 एप्रिल आंबेडकर जयंतीच्या दिवशी सकाळी त्याच कंपनीच्या मालकाकडून या तरुणाला व्हॉट्सअपच्या संभाषणाद्वारे विचारण्यात आले की तू जयभीमवाला है क्या? तो मुलगा हो बोलल्यानंतर त्याला सांगण्यात आले, मैं ॲक्च्युली जय भीम वाले वाले को जॉब पे नहीं रखती हूँ. या घटनेनंतर संबंधित मालकाविरोधात ॲट्रोसिटी व प्रोटेक्शन ऑफ सिव्हिल राईट्स या कायद्याअंतर्गत गोरेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. आजही अशा पद्धतीने मुंबईसारख्या महानगरात जातीवरून उच्चशिक्षित तरुणासोबत भेदभाव केला जातोय. मुळात ही घटना आंबेडकर जयंतीच्या दिवशी घडली होती. कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून तरुणांनी दुसऱ्या दिवशी उघडकीस आणली. यावेळी ॲडव्होकेट दीपक सोनावणे, बुद्धभूषण शिंदे, निलेश दुपट्टे, संजय कीर्तीकर, बाबा शिंदे, संतोष गंगावणे, संदेश सोनवणे, विवेक शिर्के तसेच पीडित कुटुंबातील सदस्य आणि आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते उपस्थित होते.